नमस्कार श्रोते हो, आज 6 जून 2025. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावर राज्याभिषेक झाला, 6 जून 1674ला. त्याच अनुषंगानं संतोष भोसेकर यांनी त्याच्यावर थोडंसं लिखाण लिहिलेलं आहे, त्याचं मी अभिवाचन करतो. शिवराज्याभिषेक सोहळा. <clears throat> Hindu अस्मितेची प्राणप्रतिष्ठा करणारा हा क्रांतिकारक प्रसंग. हिंदूंचा त्राता, त्यांचा रक्षक, त्यांचा राजा धर्मरक्षणासाठी सिद्ध आहे, हे राज्याभिषेकामुळंच जगाला जाहीर होणार होतं. आदिलशहा, कुतुबशहा इत्यादी 5 शहायांना शिवाजी महाराजांची योग्यता समजून येण्याचं हे एकमेव साधन होतं. डोळ्यांचं पारणं फेडणारा हा सोहळा शनिवार ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, हिंदूंच्या इतिहासातील सुवर्णक्षण. चौघडे दुदंबी निनादत होत्या. वेदमंत्रांच्या पवित्र स्वरांनी वातावरण मंगलमय झालं होतं. नगारखान्याच्या प्रवेशद्वाराशी सुवर्णालंकारांनी शृंगारलेले दोन हत्ती दोन्ही बाजूला झुलत होते. नगारखान्यावर भगवा ध्वज अभिमानानं फडकत होता. महाराजांच्या कर्तृत्वाची प्रेरक शक्ती असणाऱ्या राजमाता जिजाऊ हा क्षण पाहून कृतार्थ झाल्या होत्या. वैभव संपन्न राज्यसभा झगमगली होती. सिंहासनामागील भिंतीवर 32 शुभलक्षणी चिन्ह रेखाटली होती. सभामंडपात उपस्थित असलेल्या अमात्य, पंडित, वाणी, पौर, नैजम आदींनी तो क्षत्रिय राजा अनभिषिक्त झाल्याचं घोषित केलं. क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर श्री राजा छत्रपती शिवाजी महाराज या नावाचा सर्वांनी उद्घोष केला. मंगलवाद्य दुमदुमू लागली. रायगडावर तोफा दणाणू लागल्या. उपस्थितांनी महाराजांवर लाह्या सुवर्णपुष्प उधळली. सहस्त्रावधी कंठातून महाराजांच्या जयजयकारानं आसमंत भरून गेला. आनंदालाच उधाण आलं. 16 सुवासिनी आणि 16 कुमेरिकांनी महाराजांना पंचारतीनं ओवाळलं. पंडितवर्य वेदमूर्ती गागा भट्ट यांनी मोत्यांचा तुरा लावलेल्या भरजरीचा राजमुकुट हातात घेऊन तो स्वहस्ताने महाराजांच्या मस्तकावर ठेवला आणि मोत्यांची झालर लावलेलं रत्नजडित राज्यछत्र महाराजांच्या मस्तकावर धारण करून उच्च स्वरात शिवाजी महाराज हे छत्र सिंहासनाधीश्वर व संस्कारयुक्त राजे झाल्याचं घोषित केलं. धर्माला राजा लाभला. रामचंद्रांचं सिंहासन पुनरुज्जीवित झालं आणि गागा भट्टांनी मस्तकावर छत्र धारण करताच ब्राह्मणांनी शुभाशीर्वादांची वृष्टी केली. शिवराज्याभिषेक पाहणारे केवढे भाग्यवंत! किती जन्माचं पुण्य त्यांनी केलं होतं. शेकडो वर्षांच्या काळ रात्रीनंतर अशक्य प्राय वाटणाऱ्या स्वातंत्र्य सूर्याचा उदय तिमिराला चिरून राजगडी रायगडी संपन्न होत होता.
अखंड हिंदुस्थानातील आदर्श राज्यकर्त्या, लोककल्याणकारी स्वराज्याचे निर्माते होते श्रीमंत योगी यशवंत कीर्तिवंत सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवरायांच्या चरणी विनम्र वंदन. श्रोते हो, ही माहिती कशी वाटली हे जरूर कळवा.